स्नेहा, बात निकली है तो दूर तक जाएगी असं म्हणत आता भारतानं सुद्धा चोख प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केलेली आहे.
जाएगी.
आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे होशियारपूरमध्ये चीनी बनावटीचं मिसाईल सापडलंय. कमाही देवी परिसरात मिसाईल सापडल्याची माहिती समोर येते. पोलिसांकडून तपास सुरू आहे. वारंवार पाकड्यांकडून कुरघोड्या सुरूच आहेत, कुरापती सुरूच आहेत आणि भारताकडून त्याला चोख प्रत्युत्तर दिलं जात आहे. आणि त्याचबरोबर भारतानं पाकड्यांना आता सांगितलेलं आहे, शिकवलेलं आहे की बाप बाप होत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे. अक्षय, खरं तर ही आताची सर्वात महत्त्वाची बातमी, होशियारपूरमध्ये चीनी बनावटीचं मिसाईल सापडलंय, कमाही देवी परिसरात मिसाईल सापडल्याची माहिती आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, आपण जर बघितलं तर काल पाकिस्तानकडून भारतावर अनेक मिसाईल जे ते डागण्यात आलेले होते आणि यापैकीच एक मिसाईल असल्याचं बोललं जात आहे. पंजाबच्या होशियारपूरमध्ये चीना बन चीनी बनावटीचं हे मिसाईल जे आहे ते मिसाईल आढळून आलेलं आहे आणि या घटनास्थळावर पोलीस प्रशासन दाखल झालेलं आहे. संपूर्ण प्रकरणाची चौकशी आता पोलिसांकडून करण्यात येत आहे. मात्र या चौकशीनंतर आता हे मिसाईल नेमकं कुठल्या कंपनीचं आहे किंवा कुठल्या बनावटीचं आहे हे पुढे येणार आहे.
जी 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 खरं तर चायनाने त्याचबरोबर पाकिस्तानला समर्थन दिल्याचं पाहायला मिळालं होतं आणि दुसरं म्हणजे चायना काल थोडं नरमलेलंही पाहायला मिळालं होतं. आता पुन्हा एकदा चीनी बनावटीचं हे जे मिसाईल आहे ते तिकडं सापडलेलं आहे. त्यामुळे आता कशा प्रकारे भारत याला प्रत्युत्तर देईल?
नक्कीच प्रश्न, आपण जर बघितलं तर ज्याप्रमाणे काल पाकिस्तान पाकिस्तानने आक्रमकपणे जो हल्ले भारतावर चढवले होते, यावेळी देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ते दोन्ही देशांकडून आरोप प्रत्यारोप करण्यात आलेले होते आणि यावेळी देखील सैन्याकडून सांगण्यात आलेलं होतं की संपूर्ण ज्या प्रकारचे मिसाईल पाकिस्तानी भारतावर लागत आहेत हे संपूर्ण मिसाईल जे ते चायना बनावटीचं असल्याचा देखील दावा भारत भारत भारतीय सैन्याकडून करण्यात आलेला होता. कारण ज्या प्रकारे भारताने या संपूर्ण हल्ल्याला प्रत्युत्तर दिलं होतं, अनेक मिसाईल जे आहे ते भारताने हाणून पाडले होते आणि कुठलंही नुकसान जे आहे ते भारतामध्ये झालेलं नव्हतं.
जी
त्यामुळे आता या संपूर्ण प्रकरणाबद्दल चौकशीनंतर काय माहिती पुढे येतं हे आता बघावं लागणार आहे.
जी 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 धन्यवाद अक्षय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.